shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावस्येला होते. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पित्री असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावस्येला महालय अमावस्या, पितृ अमावस्या किंवा पितृपक्ष अमावस्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्वपित्री अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावस्येला सकाळीच उठल्याबरोबरच आपल्याला आपल्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः नक्की लिहा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान करताना तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ हे टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान देखील करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. चुकूनही या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला देवाला ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे. हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. जर तुम्ही उपवास ठेवू शकत असाल तर या दिवशी तुम्ही उपवासही करू शकतात. पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण आणि पिंडदान हे करायचं आहे. तसेच या दिवशी भगवान शंकराची जेवढी जास्त आपल्याला पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून कावळा, कुत्रा आणि गाय ह्यांना सुद्धा घास हा ठेवायचा आहे. कारण असं म्हटलं जातं की आपले पित्र पितृपक्षामध्ये ह्या भूतलावर येतात आणि ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. आता आपल्याला सकाळी उठल्याबरोबर आपल्या उंबरठ्यावर कोणती वस्तू अर्पण करायची ते जाणून घेऊया. तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्यावर आपल्याला पाणी हे शिंपडायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की त्या स्थानावर आपल्या पितरांचा वास असतो आणि जेव्हा आपण हे पाणी शिंपडतो तर ते पाणी जे आहे ते आपले पित्र ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. तसेच आपल्याला या दिवशी सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सुद्धा पूजा आणि सेवा करायची आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल, तसंच आपल्याला काळे तीळ आणि थोडीशी साखर टाकायची आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाच्या मुळांना आपल्याला ह्या जलाला अर्पण करायचं आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करताना आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हाताचा स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घेऊन म्हणा किंवा नुसतं तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. कारण पिंपळ वृक्ष हे साक्षात श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं. तसेच अमावास्येच्या दिवशी पिंपळांच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. तसेच संध्याकाळी सुद्धा आपल्याला आवर्जून पिंपळ वृक्षाजवळ एक दिवा हा लावायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं. तसेच आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद हे पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. असं केल्यामुळे सुद्धा आपला प्रखरातला प्रखर पितृदोष कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते.
तसेच सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून यथाशक्तीप्रमाणे दान करायचं आहे. आपल्या पितरांच्या आवडीचा जो स्वयंपाक आपण तयार करणार आहेत तो तुम्ही गोरगरिबांनासुद्धा खायला देऊ शकतात. असं केल्यामुळे सुद्धा आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. तसेच या दिवशी कावळ्याला घास ठेवण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काय करू शकतात, एक मुठभर भात जो आहे तो तुम्हाला वेगळा शिजवून घ्यायचा आहे. त्या भातावर आपल्याला थोडंसं दही तसेच थोडेसे काळे तीळ ठेवायचे आणि असा हा भात जो आहे तो आपल्याला आपल्या दारापुढे की आपल्या छतावर कावळ्याकरता ठेवायचा. त्याचबरोबर थोडंसं गोड पाणीसुद्धा आपल्याला कावळ्याला ठेवायचं आहे. जर तसेच या दिवशी तुम्ही कुत्र्याला जे एक पोळी त्यावर थोडेसे काळे तीळ आणि एक गुळाचा खडा ठेवून अशी ही गोड पोळी जी आहे ती कुत्र्याला खायला दिलीसुद्धा अतिशय उत्तम मानलं जातं. तसेच गाईलासुद्धा तुम्ही ताजी पोळी त्यावर थोडंसं तूप आणि गुळाचा खडाला ठेवून जे आहे खायला द्या, कारण आपले पित्र ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात. आणि जर आपण या दिवशी गाय, कुत्रा आणि कावळ्याची सेवा केली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो प्रखरातला प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी रात्री झोपायच्या अगोदर आपल्या घरामध्ये जिथे आपण पाण्याचा साठा ठेवतो आपल्या स्वयंपाकघरामध्ये, तिथे एक आपल्याला दिवा हा लावायचा आहे, कारण त्याच ठिकाणी आपल्या पितरांचा वास असतो. आपल्याला हा दिवा लावताना ह्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद हे टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि जाता जाता ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेने आपलं सर्व जीवनामध्ये असणारे कष्ट, विघ्न, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.